तुम्ही तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला जन्मलेले आहात का? तुम्हाला सतत श्वास घेण्यास त्रास, धुळीची ॲलर्जी किंवा थकवा, वजन वाढणं, कफ, श्वासाचे त्रास, यकृताची कमजोरी किंवा मूत्रमार्गाशी संबंधित समस्या वारंवार जाणवत आहेत का? कारण जर हे सर्व तुम्हाला जाणवत असेल तर हे केवळ शारीरिक नव्हे तर अंकशास्त्राशी निगडीत कारणांमुळेही असू शकतं. आपल्या जन्मतारखेचा आपल्या शरीरावर आणि भावनिक स्थैर्यावर किती मोठा परिणाम होतो हे आपण सहसा लक्षात घेत नाही. पण अंकशास्त्रात तीन मुलांकाच्या लोकांना, म्हणजेच ज्यांचा जन्म तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला झालेला आहे, त्यांच्या आयुष्यातील समस्या आणि आरोग्य दोन्ही विशिष्ट स्वरूपाचे असतात. या लोकांचा स्वामी गुरुग्रह आहे आणि गुरु हा सत्वगुणांचा प्रतिनिधी आहे. पण जेव्हा गुरु अशुभ स्थितीत असतो किंवा जन्मकुंडलीत दुर्बल होतो तेव्हा या व्यक्तींना शरीरात सूज येणं, लठ्ठपणा वाढणं, मधुमेह, मूत्रमार्गाचे विकार आणि विशेषतः फुफ्फुसांचे त्रास उद्भवत असतात. गुरु हा श्वसन प्रणाली आणि यकृताशी निगडीत ग्रह असल्यामुळे या ग्रहाचा प्रभाव थोडा ढासळला तरी व्यक्तीला धुळीची ॲलर्जी, खोकला, दम लागणे, सतत सर्दी होणं किंवा कधीकधी अस्थमासारख्या आजारांची सुरुवात होण्याची शक्यता असते. पण या त्रासापासून सुटका कशी मिळवायची? तर सर्वात आधी हे लक्षात घ्यायला हवं की अंकशास्त्राचे उपाय हे खूप साधे असतात, पण त्याचं पालन नियमित आणि श्रद्धेने केलं तरच त्याचा परिणाम आपल्याला जाणवतो. जर तुम्ही तीन मुलांकाचे असाल तर दर गुरुवारी उपवास करणं अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. गुरुवारी पिवळ्या रंगाचं अन्न दान करावं. विशेषतः चना डाळ, साखर, केळी किंवा पिवळी मिठाई हे गुरुच्या दोषांना दूर करणार आहे. तसेच गुरुवारी विष्णूची, दत्तगुरूंची किंवा बृहस्पतीची पूजा केल्याने मनशांती, बुद्धिमत्ता आणि आरोग्य मिळतं. मंत्र जपामध्ये ओम ब्रूम बृहस्पते नमः या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयक अडचणींवर चांगला परिणाम जाणवेल. यासोबतच तुम्ही आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही काही उपाय करू शकता, जसं की रोज सकाळी पाण्यात हळद आणि तुळस घालून प्यायल्याने शरीरातील सूज आणि फुफ्फुसांच्या विकारांवर फायदा होतो. तुम्ही अन्नात साखर कमी वापरणं, दही, पनीर यासारख्या थंड पदार्थांचा संख्याशास्त्रानुसार वापर कमी करणं आणि आहारामध्ये पिवळ्या रंगाच्या भाज्या, फळं जसं की पपई, केळी, फणस यांचा समावेश करणं खूप फायद्याचं ठरू शकतं, कारण यामुळे गुरुग्रहाला पोषण मिळतं आणि तो बलवान होतो. त्याचबरोबर शक्यतो सकाळी लवकर उठून योगाभ्यास करावा. विशेषतः कपालभाती, अनुलोम विलोम आणि प्राणायाम यांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. श्वसन प्रणाली स्वच्छ ठेवण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी पिणं, धुळीपासून दूर राहणं आणि दर आठवड्याला एकदा तरी तुळशीचं पान खाणं ही सवय स्वतःला लावून घ्यावी. जर हे सर्व साधे उपाय तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने केले तर निश्चितच तुम्हाला भविष्यात येणाऱ्या आरोग्याच्या अडचणी टाळता येऊ शकता. तुमचं जीवन अधिक स्थिर, शांत आणि आरोग्यपूर्ण बनू शकेल. लक्षात ठेवा, केवळ दवाखान्यात जाऊन औषधं घेणं हे दीर्घकाळ टिकणारं उत्तर नाहीये. आपलं भाग्य, आपल्या ग्रहांची स्थिती, आपली जीवनशैली आणि मनाची स्थिरता यांचा योग्य समतोल साधल्याशिवाय आरोग्य पूर्णपणे बहरत नसतं. त्यामुळे तुम्ही जर तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला जन्मलेले असाल तर आत्ता सांगितलेले उपाय करून बघा, कारण जीवनात आरोग्य म्हणजे सर्वात मोठं धन आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.